59 वर्ष पूर्ण झालेली आहे. कदाचित बहुतेक लोकांना खरं वाटत नाही, परंतु मी आज 59 वर्ष पूर्ण झालेली आहे. उद्या मी 60 वर्षामध्ये पदार्पण करतो आहे. आजपर्यंत कधीही माझा वाढदिवस, जन्मदिवस कधीही साजरा झालेला नाही आणि तसा आम्ही प्रयत्न केलाही नाही. माझा तर सोडाच, पण माझे दोन मुलं, एक मुलगी यांचाही वाढदिवस आम्ही साजरा केला, पण घरगुती याच्यात केला. आम्ही कधी प्रदर्शन केलेलं नाही. आता आपण बघतो हल्लीच्या काळामध्ये कोणी अऱ्या गऱ्या फैऱ्या वगैरे येते, बोर्ड लावते, वाढदिवस करते. ज्याचा त्याचा प्रश्न आहे, पण मी प्रसिद्धीपासून मी दूर आहे. आता या गोष्टीचे कोणाला कल्पना असेल नसेल मला माहीत नाही, पण मी या गोष्टीचा कधी उहापोह केला नाही. मला आज आश्चर्य वाटलं की आज असं का झालं बुवा. मी कोणाला सांगणार नाही, परंतु काय झालं, हा जो प्रकार जो आहे तो मोबाईलचा आहे. कदाचित एखाद्याने व्हायरल केला असेल, इतका व्हायरल झाला की आमचे काँग्रेसचे जेवढे काही ग्रुप होते त्याच्यामध्ये व्हायरल झाला, जे काही आमचे माळी समाजाचे ग्रुप होते त्याच्यातही व्हायरल झाला, आणि मी काम करतो OBCमध्ये त्याच्यातही व्हायरल झाला. तर प्रत्येकाचे मला असे मेसेज यायला लागले, प्रत्येकाला उत्तरही देत होतो, परंतु मला आश्चर्य वाटलं की हे का झालं बा. हा कमाल आहे mobile.
Media social work.
आजपर्यंत कधीही माझ्या आयुष्यामध्ये, मी आता 59 ओलांडत आहो, मी आता 60मध्ये जात आहो. लोक म्हणतात साठी बुद्धी नाठी, असा कदाचित होऊ शकेल, पण तसं तुम्ही समजू नका. पण मला एक आश्चर्य वाटला की एवढ्या लोकांनी मला आजपर्यंत, मी कधी पब्लिश केलेलं नाही आणि माझी ती आदत सुद्धा नाही. आमच्या डॉक्टर ग्रुपनं, आमच्या काँग्रेस कार्यालयानं, आमच्या सामाजिक ग्रुपनं, माळी समाजानं, सगळ्यांनी एवढा ग्रुप हे केला. आणि आज मी जवळपास 8:30 ते 8:45 वाजता येतो, पण आकाशने मला फोन केला की डॉक्टर साहेब तुम्हाला लवकर यावं लागेल. म्हणलं का बरं? नाही असं असं आहे, म्हणून मी लवकर आलो. मी आज भारावून गेलो.
तर मी माझ्या पोराबाळांचाच वाढदिवस साजरा नाही केला आणि तुम्ही लोकांनी जो माझा वाढदिवस साजरा केला. बघा, एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, राज आहे होता BJPचा. ह्या राज्यामध्ये संतोष भाऊनं मूल तालुक्यात काँग्रेस सांभाळली, तीच गोष्ट मला लाभात आहे, कारण आपला गाव पूर्ण BJPमय होता. राहायला काही हरकत नाही, माझीही काही हरकत नाही, परंतु जी आज परिस्थिती आहे, हर वेळेस आपण BJPला मतदान देतो, हर वेळेस, असा एकही हर वेळेस काय फलित काय? जसं संतोष भाऊनं मूल तालुक्याला सांभाळलं तसंच मी आपल्या गावाला सांभाळलं आहे. तुम्ही माना की न माना, आज आपली गरज ही आहे की आजच्या काळात BJP नको आहे. या दृष्टिकोनातून आपण काम करायला पाहिजे. नको काय चांगलं काम आहे मला सांगा. आता हे लाडकी बहीण 1,500 रुपये दिले, किती अत्याचार होत आहे. हो, लाडकी बहीण पैसे देण्यापेक्षा लाडक्या बहिणीचा भाचीचं संरक्षण करा ना तुम्ही. माझी एकच विनंती आहे, आता समोर मला वाटते नोव्हेंबर डिसेंबरमध्ये इलेक्शन लागेल, कोणी कुठेही मतदान करा, पण माझा तर असा आग्रह आहे की BJPला मतदान करू नका, असं मला वाटते. आता मी तर कोणावर बंधन घालू शकणार नाही, प्रत्येकाचा स्वातंत्र्य आहे, प्रत्येकाला अधिकार आहे, परंतु माझी अशी इच्छा आहे आणि आपल्या गावात BJPचे लोक जास्त, अजूनही जास्त आहे, कारण आत्ताही BJPलाच लीड आहे.
50-60 मध्ये 60 60 60.
आता मला सांगा,
होईल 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 होईल.
आता मी दोष नाही देत, बदल होत आहे, परंतु असं वाटत आहे की BJPला आपण घालवल्याशिवाय आपलं काही, आपल्या सामान्य SC ST OBC आमचं काहीही भलं होणार नाही. तर या जेव्हा तुम्ही मला या ठिकाणी माझ्या जन्मदिवसाबद्दल तुम्ही या ठिकाणी कार्यक्रम सादर केले, बोलवले मला, तर माझी जर तुम्ही मला मानत असाल तर एकच काम करा, BJPला मत देऊ नका, असं माझं स्पष्ट मत आहे. आणि ज्यांना कोणाला वाटत असेल का देऊ नये, त्यांनी माझ्याशी चर्चा करा. एवढंच बोलतो मी. आपल्या सगळ्याचा आभार मानतो. आपण या ठिकाणी मला जाणून बुजून बोलवलं. मी तसंही काही 8:30-9 वाजताशिवाय येत नाही, तरी पण जनार्दन, आकाश, अमोल या सगळ्या लोकांनी बोलवलं. तर एक चांगला कार्यक्रम झाला आणि पुढच्या विधानसभेसाठी आपण याचा चांगला उपयोग करू. आणि मला असं वाटतं गावामध्ये कमीत, मी जास्त गोष्ट बोलणार नाही, पण कमीत कमी 100-150 मताची तरी BJPला खाली असलं पाहिजे, एवढी व्यवस्था करा, असा माझा अंदाज. मी जास्त बोलत नाही. सुधीर मुनगंटीवार याला आपण पाडलं पाहिजे.